नमस्कार, मी डॉक्टर सुनील डोरले. आज आपण पुन्हा एकदा भेटत आहोत. पूर्वीचे जे व्हिडिओज आहेत जे त्याला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आपण महात्मा फुले योजनेचा पूर्ण माहिती घेतली, त्याचा लाभ कसा घ्यायचा, काय घ्यायचा. परंतु एक खूप महत्त्वाचा विषय जो वारंवार माझ्या कमेंट्समध्ये आमच्या माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी मला जो विचारला किंवा आमच्या पेशंटला दवाखान्यात गेल्यानंतर योजनेमध्ये बसतात, योजनेमध्ये त्याचा अप्रुव्हल येतं, मंजुरी येते, तरी सुद्धा आम्हाला खूप सारा हा खर्च तिथे लागतोय. मग अशा वेळी काय करायचं? त्याची तक्रार करायची, ते पैसे वापस मिळतात का? मिळत असतील तर कसे मिळतात, कुठून मिळतात, तक्रार कुठं करायची, कशी करायची, कोणाजवळ करायची, काही माहित नसतं. आणि मग आपण काय करतो की काही न बोलता आपण खर्च करतो, घरी येतो आणि नंतर आपल्याला मनामध्ये हा त्रास नेहमी सतावत राहतो, हा प्रश्न नेहमी सतावत राहतो. म्हणून आज मी आज त्याचं उत्तर घेऊन आलेलो आहे की या योजनेमध्ये नक्की खरंच खर्च लागतो का, लागलेला खर्च वापस मिळतो का, आपण आज बघूयात. मित्रांनो, मूळ जो हा जो योजनेचा गाभा आहे, जी योजना शासनानं बनवलेली आहे, त्यामध्ये मेन मुख्यतः त्याचं ब्रीदवाक्य आहे की कोणत्याही पात्र व्यक्तीला रुग्णालय योजना नाकारू शकत नाही. मुळात पात्र असूनही कोणत्याही व्यक्ती हा त्या योजनेच्या लाभापासून वंचित राहिला नाही पाहिजे. त्यामुळं शासनानं प्रत्येक दवाखान्यासोबत एक मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग, ज्याला एमओयू असं म्हणलं जातं, ज्याच्यामध्ये शासनानं दिलेली नियमावली आहे जी की प्रत्येक रुग्णालयानं जे योजनेमध्ये अंगीकृत आहे त्यांनी पाळणं आवश्यक आहे. त्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की एखादा पात्र व्यक्ती रुग्ण जर तो योजनेसाठी पात्र असेल आणि त्याची महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत नोंदणी झाली असेल त्या हॉस्पिटलमध्ये, तर त्या व्यक्तीला नोंदणी झाल्यापासून ते डिस्चार्ज होईपर्यंत एकही रुपयाचा खर्च लागला नाही पाहिजे. लक्षात येते? मग त्यामध्ये तुमचा तपासण्यांचा खर्च असेल, इम्प्लांट असतील, वॉल जर वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन असेल, बायपास असेल, अँजिओप्लास्टी असेल तर त्याचे स्टेंट असतील, वॉल रिप्लेसमेंट असेल तर वॉलचा खर्च असेल, कोणत्याही प्रकारचा इम्प्लांट असो ते योजनेमधून मोफतपणे पूर्णपणे खर्च व्हायला पाहिजे. सर्व खर्च बऱ्याचदा काय असतं की योजनेमध्ये हा सगळा खर्च समाविष्ट होतो, तरी सुद्धा खूप साऱ्या लोकांना हा अनुभव असेल, शासनही बऱ्याचदा त्याला क्लेम करतं की ही सर्वथा मोफत अशी योजना आहे, परंतु खूप साऱ्या लोकांचा अनुभव प्रत्यक्षात वेगळं काही सांगतो. अनुभव असा आहे की खूप साऱ्या पेशंटला, बऱ्याच पेशंट्सला योजनेत असतानाही एक्स्ट्रा खर्च लागतो. हे औषध त्याच्यामध्ये बसत नाही, ते औषध त्याच्यामध्ये बसत नाही, ह्या गोष्टी याच्यात बसत नाहीत, असं बऱ्याचदा दवाखान्यांमधून सांगितलं जातं, डॉक्टरांकडून कधी कधी सांगितलं जातं. परंतु मित्रांनो, त्याच्यामध्ये काही मोजक्या ज्या पॅकेजेसमध्ये असं आहे की ठराविक गोष्टी भेटतात, अन्यथा दुसरं ज्या कारणासाठी मंजुरी आलेली त्याच्या व्यतिरिक्त जर दुसरा कोणता खर्च असेल तर तो आपल्याला करावा लागतो. परंतु जसं मी मगाशी सांगितलं, ज्या आजारासाठी मंजुरी आलेली आहे त्या आजाराच्या संबंधित जो काही उपचाराचा खर्च असेल तो पूर्णपणे योजनेमध्येच हा समाविष्ट असतो. त्यासाठी कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त रुपया तुम्हाला खर्चायची गरज नसते. मग समजा एखाद्या हॉस्पिटलमध्ये आता काय असतं की आपला पेशंट आहे, माझा पेशंट आहे, समजा मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, महात्मा फुले योजनेमध्ये पेशंट व्हेंटिलेटरवर आहे, सिरियस आहे, आणि अशा वेळेस आपण काय करतो, बाबा जाऊ दे, जे सांगितले ते ऐका, जरी योजनेमध्ये आहे, योजनेमधून पन्नास हजार मंजुरी आली तर पन्नास हजाराचं सोडून बाकी वरचा खर्च आपल्याला करावा लागेल, या भावनेतून किंबहुना माझ्या पेशंटकडे पाहून आपण वरचा खर्च पूर्ण करत जातो. मित्रांनो लक्षात ठेवा, ही आपली मजबुरी असेल किंवा काय असेल, परंतु असं जर होत असेल आणि जर तर माझं प्रामाणिक सल्ला ऐका, त्या हॉस्पिटलचे जे एमसीओ असतात, ज्याला वैद्यकीय समन्वयक असं म्हणलं जातं, त्यांच्याकडे तुम्ही भेटणं आवश्यक आहे. जर त्यांना भेटून जर तुमच्या शंकेचं निरसन होत नसेल तरी देखील तुम्हाला जर खर्च लागत असेल तर तुम्ही सदरील बिल सांभाळून ठेवायचे. सगळ्यात महत्वाचं लक्ष ठेवा, सगळे बिल दवाखान्याचे जे जे तुम्ही पैसे भराल त्याची पावती घ्या, ती पावती तुम्ही सांभाळून ठेवा. औषधाची असेल, इम्प्लांटची असेल, कशाचीही असेल, ती पावती सांभाळून ठेवा, जमा करा आणि त्या हॉस्पिटलमधले एकतर एमसीओ किंवा त्या हॉस्पिटलमधील जे आरोग्य मित्र असतात त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. जर त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर तुम्ही एक लेखी अर्ज तक्रार म्हणून आरोग्य मित्रांकडे देऊ शकता. जर त्यांच्याकडे देणं पॉसिबल नसेल तर एक टोल फ्री नंबर आपल्या योजनेचा आहे, टोल फ्री नंबर स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवणार आहे, तो नंबर तुम्ही नोट करून घ्या. तो टोल फ्री नंबर आहे one eight double zero two three three two double zero. पुन्हा एकदा सांगतो, one eight double zero two three three two double zero. स्क्रीनवर पण दिसतोय. या टोल फ्रीवर तुम्ही नंबर करू शकता, ईमेल करू शकता. ईमेल I D किंवा त्याची लिंक जी आहे आपल्या महाराष्ट्र शासनानं वेबसाईटवर या योजनेशी संबंधित सर्व जे मॅनपॉवर आहे, जे अधिकारी वर्ग आहेत, त्यांचे mobile number, email I D आपल्या रेफरन्ससाठी तिथे देऊन ठेवलेले. त्यातलं जे ग्रीव्हन्स डिपार्टमेंट आहे, ग्रीव्हन्स म्हणजे काय, तक्रार, तर ग्रीव्हन्स डिपार्टमेंटच्या संबंधित जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता, त्यांना ईमेल करू शकता. अन्यथा जर आपल्याला हे काहीही लक्षात नाही आलं, काही हरकत नाही, एक साधा सरळ अर्ज करायचा, त्यासोबत त्या अर्जामध्ये आपलं व्यवस्थित विवरण लिहायचंय की मला या या दवाखान्यामध्ये ही ही उपचार झाले, त्या दरम्यान एवढा एवढा खर्च आला, त्यासोबत बिलं जोडायचे आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे ते सुपूर्द करायचे. मित्रांनो लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल ज्याला म्हणलं जातं, म्हणजे त्या जिल्ह्याच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंमलबजावणीतील तक्रार निवारण अधिकारी, सर्वोच्च अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती असते. म्हणून तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तुमचा लेखी तक्रार अर्ज देऊ शकता. जिल्हाधिकारी त्या तक्रार अर्जाला फॉरवर्ड करतात आणि हॉस्पिटलला नियमानुसार जो काही तुम्हाला लागलेला खर्च आहे, जर तो नियमात बसणारा असेल, योजनेमध्ये बसणारा असेल, तर ते पैसे तुम्हाला वापस मिळतात. किंबहुना हॉस्पिटलला ते द्यावेच लागतात आणि त्यानंतरच हॉस्पिटलला तुमच्याकडून समाधानपत्र घेता येतं. जर तुम्ही समाधानपत्र लिहून दिलं नाही तर लिहून दिल्याशिवाय ती तक्रार तुमची निरस्त होत नाही. पुन्हा एकदा लक्षात घ्या, कोणीही ती तक्रार निरस्त करू शकत नाही. लक्षात आलंय? त्यामुळं टेक अवे मेसेज एकदम सिंपल सांगतो. योजनेमध्ये आहात, मंजुरी आलेली आहे, खर्च लागतोय, काही हरकत नाही, बिल सांभाळून ठेवा, एक एक अर्ज लिहा त्या दवाखान्याच्या त्या दवाखान्यामध्ये जे योजनेचे निवडक आरोग्य मित्र असतात पोस्टेड, त्या आरोग्य मित्रांकडे द्या किंवा तिथल्या वैद्यकीय समन्वयकाकडे द्या, ज्याला एमसीओ असं म्हणलं जातं, किंवा त्यातूनही शंका निरसन नाही झालं तर टोल फ्री नंबर आहे जो मी तुम्हाला सांगितलाय, त्यावरही पॉसिबल नाही झालं ईमेल करा, ईमेलवर पॉसिबल नाही झालं तर फिजिकली तो अर्ज जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करा. इतके सगळे मार्ग शासनानं तुमच्यासाठी उघडून ठेवलेले, मला न्याय मिळावा म्हणून. लक्षात येतंय? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्या. कोणत्याही प्रकारचा खर्च विनाकारण लागत असेल तर निश्चितपणे सदरील दवाखान्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून द्या, जेणेकरून तुमची आर्थिक लुबाडणूक होणार नाही आणि एक न्याय्य हक्क आपल्या सगळ्यांना तो मिळेल. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या माहिती पोहोचवण्यानं एका जरी रुग्णाचा फायदा झाला, एखाद्या गरीब रुग्णाचा जरी फायदा झाला, तर आपण असं समजूयात की ही जी आपली मेहनत आहे ती फळाला आली. आपले आशीर्वाद असेच राहू द्या. मी पुन्हा येईल एक नवीन विषय घेऊन, एक नवीन टॉपिक घेऊन आपल्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.